आपण पाहताय India Maharashtra News, आवाज सत्यतेचा, राष्ट्रहिताचा.
आज नसरापूर ग्रामपंचायत उपसरपंचपदी नामदेव चव्हाण यांची निवड झाली. निवड करताना अध्यक्षाचे व सचिवाचे काम कुलकर्णी भाऊसाहेब व उषा कदम म्हणजेच नसरापूर गावच्या विद्यमान सरपंच. तर आपण आता जे नवनिर्वाचित सरपंच झालेले आहेत त्यांना आपण विचारू की पुढे या विकास कामात कसा ते हातभार लावणार आहेत. तर आपल्याबरोबर आहेत नसरापूरचे उपसरपंच. आज तुमची सरपंचपदी निवड झालेली आहे, तर कसं वाटतं तुम्हाला व नसरापूरच्या विकास कामांबद्दल काय बोलणार?
आज माझे अ, ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने मला सगळ्यांनी बिनविरोध उपसरपंचपदी बसवलेलं आहे. त्याबद्दल पहिले मी सर्वांचे आभारी आहे. त्यानंतर मी माझे सहकारी असतील, आम्ही अकराची बॉडी आहे, माझे दहा सहकारी धरून आम्ही अकराची बॉडी आहे, तर सर्वांना मिळून सर्वांच्या बरोबरीने मी विकासाचे पाऊल पुढे टाकणार आहे आणि नक्कीच विकासावर लक्ष देऊन पुढे चालत राहणार आहे.
जी तुमच्या वार्डामधील काही रखडलेली कामे असतील तर ती आता मार्गी लागतील लवकरात लवकर.
नक्कीच त्याकडे लक्ष देऊनच पुढे चाल करणार आहे. नुसते वार्डातलेच नाही तर नसरापूरमध्ये सुद्धा जे काही अ, कामं असतील त्याकडे लक्ष देणार आहे.
याच होत्या आत्ताच्या नवनिर्वाचित सरपंच नामदेव चव्हाण यांच्या प्रतिक्रिया. कॅमेरामन सुशील संघ, विशाल शिंदे.
नसरापूर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी आमचे मित्र नामदेवजी चव्हाण यांचं उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी ग्रामपंचायत नसरापूरच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
बघा समोर इकडे. बघा इकडे समोर. बघा समोर इकडे.
सर्वांना नमस्कार करतो. पहिलं आज उपसरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये ग्रामस्थांच्या वतीने मला वार्ड क्रमांक तीन विनो बिनविरोध देऊन आमच्या नसरापूर ग्रामपंचायती अकरा सदस्यांमधून आज मला उपसरपंच पदाची बिनविरोध संधी दिल्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे तसेच माझ्या अकरा स बरोबर दहा सहकाऱ्यांचे अभिनंदन करतो आणि मी त्यांच्याबरोबर त्यांच्या बरोबरीने काम करेल, मी असे ग्रामस्थांना गवाही देतो.
झालेले माजी सरपंच, आजी सरपंच, सर्व ग्रामस्थांचे उपस्थित राहिल्याबद्दल मी आभार मानतो.
यांनी बराच वेळ मार्गदर्शन केलेलं आहे सर्वांना. आनंदाची बातमी अशी की आमच्या सहकाऱ्यांमधले जे रोटेशन पद्धत होते त्याप्रमाणे आमचे ज्येष्ठ सहकारी नामदेवराव चव्हाण यांची उपसरपंचपदी या ठिकाणी निवड झालेली आहे. नसरापूरचे बरेच सरपंच उपसरपंच झाले, सर्वांनी खूप चांगली कामं केलेली आहेत. प्रत्येकजण विकासाच्या दृष्टीनं पावलं टाकत असतो. याच्याकडेही विकासाची काही दृष्टी असेल त्या दृष्टीचा विचार करून आणि पुढं नागरिकांचं होणारं सुलभ जीवन नागरीकरणासाठी या सर्वांच्या दृष्टीनं आम्ही यांच्याकडे ही जबाबदारी सोपवलेली आहे. सर्व सदस्य म्हणून या गावचे सरपंच उषाताई कदम या सर्वांच्या वतीनं मी प्रथमतः यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी आपण उपसरपंच झालेला आहात, तुमच्याबरोबर असणारे दहा जण अकरा जण आम्ही सर्वजण मिळून तुमच्याबरोबर जे काही काम करू ते सर्व गावाच्या हितासाठी असो एवढी या ठिकाणी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. चव्हाण परिवार.
मान्यवरांचे हार्दिक आभार मानते आणि उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल भाऊजींचे अभिनंदन करते. धन्यवाद.
निवड सुरू आहे. नाही, आत्ता मी निघणार आहे मॅडम, आता लगेच काय फोन आला. उपसरपंच निवड चालू आहे माझी. आजच्या निवडीच्या ह्याच्यामध्ये अ, अ, नसरापूर ग्रामपंचायतच्या वतीने नवनिर्वाचित उपसरपंच नामदेव आत्माराम चव्हाण यांना ग्रामपंचायतच्या वतीने पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन त्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो.
अधिकारी कुलकर्णी साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी नसरापूर गावचे माजी सरपंच तात्या कदम, त्याचप्रमाणे माजी सरपंच आबासाहेब चाळेकर, त्याचप्रमाणे ज्योतिताई चव्हाण, सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच रोहिणीताई शेटे, त्याचप्रमाणे सपनाताई झोरे, उपसरपंच गणेश दळवी, संदीप कदम, माजी ग्रामपंचायत सदस्य सुभाष बापू चव्हाण आणि सर्वच मान्यवर आपल्या सर्वांच्या साक्षीनं आज या ठिकाणी नसरापूर ग्रामपंचायत उपसरपंच पदाची निवडणूक या ठिकाणी बिनविरोध पार पडली.
India Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.